नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून घेताना. संकटासही ठोकून सांगावे, संकटासही ठोकून सांगावे, आता ये बेहत्तर, आता ये बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा घेताना, गहीवर यावा जगास साऱ्या या निवस शेवटचा घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
जे ह्या छोटेखानी कार्यक्रम जे आयोजित केला आहे त्या संयोजकाचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो, कारण या कार्यक्रमाचं जे आज तुम्ही क्षण पाहताय त्याचा मानकरी मी नव्हे, एवढा मी मोठा नाही, पण या संयोगाने माझ्या मित्रमंडळीने मला एवढा मोठा केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरु, मला चळवळीचं ABCD सुद्धा माहीत नव्हतं, ज्यांनी या चळवळीमध्ये आणलंय ते असे माझे गुरु सन्माननीय सुनीलजी क्षीरसागर. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले योगायोगाने नाही तर आवर्जून, कारण हा कार्यक्रम अगोदरच होणार होता, मस्टर स्टँड कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष विश्वास खतीब, वास्तविक पाहता त्यांचं फताउद्दीन नाव आहे, लोक विचारित होता मला विश्वास हे असं कसं नाव आहे, विश्वास हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर या कार्यक्रमाला मुंबईहून माझ्या प्रेमापोटी आलेले प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सन्माननीय सूर्यकांतजी इंगळे, तसेच मनातून प्रेम करणारे कार्यकारी अभियंता अभयजी देशपांडे साहेब, ज्यांनी सोबत काम केलेला जुना इतिहास सांगितला, प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी हे केलंय. नांदेडहून माझ्या प्रेमापोटी इथं आलेले, जरी ते माजी सरचिटणीस असले मस्टर स्टँड संघटने कर्मचारी संघटनेचे, तरी पण ते नेते आहेत, कामगार नेते आहेत, त्यांचं काम फार मोठं आहे. त्याचप्रमाणे दुसरे प्रमुख पाहुणे प्रशांत पाटील सर, एकदम मन मिळावू आणि वेळोवेळी साथ दिलेली आहे कौटुंबिक. त्या धर्तीवर या कार्यक्रमाला आमच्या हाकेला ओ म्हणून आलेले माझे ज्येष्ठ पत्रकार अर पटेल साहेब, ज्यांनी माझ्यावर मनातून प्रेम केले, कधी लोक समोर आले नाहीत आम्ही, पण ज्यांनी खरंच आमचं म्हणजे एवढं कौटुंबिक नातं आहे. सामना पेपरचे संपादक हे सॉरी पत्रकार रमाकांतजी पाटील, माझे मित्र शाखा अभियंता अझीमुद्दीन साहेब, नांदेड. मी वास्तविक पाहता क्षमा मागतो, आता सगळ्यांचे नाव घेऊ शकतो, पण सॉरी वेळेच्या अभावी वेळ होत असल्यामुळे संयोगांचं म्हणणं आहे की बाबा थोडक्यात जे तर मांडायचं, त्याच्यामुळे सर्व समोर बसलेले माझे सर्व बुजुर्ग मित्रमंडळी, माझ्या कन्या, माता भगिनी, त्यांच्यासोबत माझी एक अर्धांगिनी आणि संयोजक. वास्तविक पाहता आजचा हा कार्यक्रम ठरविण्यामागचा उद्देश काय होता मला माहीत नाही, पण मित्रांनी सांगितलं की बाबा सार्वजनिक बांधकाम विभागाने 31 जुलैलाच माझा इथं सत्कार केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं तो सत्कार झालेला आहे. पण यांनी अचानक मला न सांगता माझ्या परस्पर यांनी ठरविलं आणि एक दिवस अगोदर सांगितलं की बाबा असे करता असं असं तुमचं जे आम्ही सत्कार करण्याचं ठरविलेलं आहे. मला आश्चर्याचा धक्का बसला, पण एवढ्या कमी वेळेमध्ये सगळ्या लोकांना सांगणं उचित नाही, कारण सोनवणे साहेबांनी सांगितलं 31 तारखेचा कार्यक्रम झाला, त्या दिवशी बऱ्याच लोकांची नाराजगी माझ्यावर होती की आम्हाला का सांगितलं नाही, तर कमीत कमी या कार्यक्रमाला तरी बोलता येईल, पण तेवढं काही मला वेळ मिळालेला नाही, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो.
इनकी खिदमत हम और इसी तरह से शहर अंबाजोगाई के साकिनीन और जितने भी हजरात हैं, हम हमेशा उनके साथ रहे, लेकिन उनकी इतनी आला खिदमत जो तमाम ही अब तक जिन हजरात ने बयान की है, बहुत सारी खिदमत ऐसे हैं कि रात दिन हम लोग साथ में रहने के बावजूद हमको भी मालूम नहीं। लोग काम करते हैं थोड़ा और नाम करते हैं ज़्यादा। लोग काम करते हैं, पोस्टरों पर छपते हैं, इस शख्स ने काम किया, छुप कर काम किया, छप कर काम नहीं किया। लोग छप कर काम करते हैं और हमारे साजिद भाई ने जो काम किया है वो छुप कर काम किया है। लेकिन आदमी जो काम करता है अल्लाह का दरगाह है, उस कामों का अल्लाह तबारक तआला इन्नल्लाह ला युदीउ अजरल मुहसिनीन, मुहसिनीन के अजर को अल्लाह ज़ाया नहीं करते। आज उनकी खिदमत के एतराफ़ के लिए हम जमा हुए हैं। हम सब उनके दोस्त, अहबाब और उनके अधिकारी, उनके अफसर हजरात भी यहाँ मौजूद हैं, वो सब के सब उनकी खिदमत का एतराफ़ कर रहे हैं। अली जनाब घोड़गे साहब ने अभी जो साहब ने जो या इंगळे साहब ने जो बयान किया है, इजहार ख़यालात किया है, दो जुमलों में मराठी के अंदर उसको जिक्र किया। मैं उर्दू में उसका तर्जमा करता हूँ कि ज़ुबान खल्क को नक़ारे खुदा समझो, ज़ुबान खल्क को नक़ारे खुदा समझो, कि यानी जिनकी खिदमत का एतराफ़ मखलूक कर लें तो समझ लो खालिक भी उनका खिदमत का एतराफ़ कर रहा है। अल्लाह तबारक ताला से मैं दुआ करता हूँ कि जहाँ हमने और हम सब दोस्त अहबाब ने जनाब साजिद भाई की खिदमत का एतराफ़ किया है, अल्लाह तबारक ताला भी उनकी खिदमत को कबूल फरमाए। दुनिया में उसका बेहतरीन बदला सेहत की शक्ल में, अमन अमान की शक्ल में, चैन सुकून की शक्ल में अल्लाह तबारक ताला उनके बाल बच्चों और उनके तमाम घर के अफराद को चैन और सुकून की शक्ल में अल्लाह इनायत फरमाए और आखिरत में अल्लाह ताला उनको अपने शान निशान बदला अता फरमाए। दूसरी बात मैं ये कहूँगा कि साजिद भाई की ज़िंदगी हमारे लिए आइडियल और नमूना है। आज एक साजिद भाई है, इन्होंने खिदमत की, उनकी खिदमत का एतराफ़ किया जा रहा है। मैं अपील करूँगा यहाँ पर बैठे हुए तमाम नौजवानान से कि वो भी अपनी ज़ात के साथ साथ कौम की खिदमत करें और इंसानियत की खिदमत करें, मानव ज़ाति की खिदमत करें। कहा कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, अल खल्क़ु अयालुल्लाह, कि मखलूक मानव ज़ाति पूरा अल्लाह ताला का ख़ानदान है, अल्लाह ताला का कुटुंब है, ईश्वर का कुटुंब है। लिहाजा अगर हम मानव जाति की खिदमत करेंगे अपने एतबार से, अपनी सलाहियत के एतबार से, हम जो कर सकते हो करें, छोटा काम करें, बड़ा काम करें। कल अल्लाह ताला अगर हमसे पूछे कि तुमने क्या किया तो हम कह सके कि अल्लाह मेरे अंदर जो सलाहियत थी, जो एलिजिबिलिटी मेरे अंदर थी, मैंने अपनी सलाहियत के एतबार से मैंने खिदमत करने की कोशिश की। लिहाजा मैं आज आए हुए तमाम ही नौजवानान और साजिद भाई के तमाम दोस्तों से मैं ये कहूँगा कि साजिद भाई की ज़िंदगी हमारे लिए आइडियल और नमूना है। खिदमत का एहतराम और इसी तरह से उनको आइडियल बनाना। और आखिर में हम सब मिलकर उनके लिए दुआएं करते हैं कि अल्लाह तबारक ताला उनकी इस खिदमत के सिलसिले को तादम हयात, खैरियत और आफियत के साथ जारी और सारी रखे। ये ज़ाहिरी तौर पर इनका रिटायरमेंट हो रहा है, ये वजीफ़ा याब हो रहे हैं गवर्नमेंट के रूल्स के एतबार से, कि गवर्नमेंट का एक रूल है कि 58 साल की उम्र होने के बाद कहा के बाद बोलते आराम करो। नहीं, काम करने वाला ज़िंदगी की आखिरी सांस तक काम करता है। मुझे उम्मीद है, मुझे यकीन है कि साजिद भाई वो शख्सियत है वो जो ज़िंदगी की आखिरी सांस तक उम्मत के लिए, दीन के लिए और कौम के लिए और हमारे मुल्क भारत के लिए कोशिश करेंगे, जैसी मेहनत करते हैं वैसी मेहनत करते रहेंगे इंशाअल्लाह। और मैं उनसे दुआ करता हूँ, मैं अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह तबारक ताला उनके लिए मज़ीद और राहें हमवार फरमाए, उनको मुआविनीन और मुहसिनीन और उनके साथ काम करने वालों की एक बड़ी और अच्छी जमात अल्लाह ताला उनको अता फरमाए, ताकि उनके जो मकासिद हैं, ताकि उनके जो एम्स हैं, अल्लाह तबारक ताला उसको पाए तकमील पहुँचाने में उनकी मदद फरमाए। इन्हीं चंद अल्फाज के ज़रिए से मैं अपनी मुख्तसर बात को ख़त्म करता हूँ।
सारखा असावा. आणि साजेद कसा आहे तर दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, असं अनंतरावांचं गीत आहे. आणि आज त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वातनं ते आपल्याला सगळ्याला अनुभवायला मिळालं आहे आणि इथं प्रत्यक्ष आपल्याला लोकांकडनं ते ऐकायला मिळालं आहे. काही लोक गुजरातहून आलेत, हे नांदेडहून आलेत, हे पाटोद्याहून आले. इथं बसलेली सगळी लोकं ही प्रेमापोटी आलेली आहेत आणि कार्यक्रमाला जमल्यावर सगळेच कौतुक करतात. पण मला जे जाणवलं, मी जो अनुभव घेतला साजेदचा, तो जे बोलले लोक ते सगळंच खरं होतं आणि त्यांचं अनावश्यक कौतुक कुणीच केलेलं नाही आहे. मी 99मध्ये यांच्या संघटनेत सहभागी झालो आणि त्यावेळेस थोडं काम करतो होतो, त्यावेळेस आमचा परिचय झाला. तो परिचय झाल्यानंतर संघटनेचं काम मी काही कारणाने थांबवलं होतं. त्यानंतर माझ्या संपर्कात सगळ्यात जास्त असलेल्या व्यक्ती साजेदच होते. त्याच्यानंतर मग खतीबई होते बरोबर, पण सगळ्यात जास्त मग तुकाराम होते, अजून सपाट बरेच काही जण होते, पण सगळ्यात जास्त माझ्या सहवासात म्हणजे काम नसतानाही मैत्री जपणारा तो माणूस आहे. त्यामुळं मला त्याचं कौतुक जास्त आहे. माझ्या कुटुंबातल्या जवळपास माझ्या बहीण भावापासून सगळ्यांना त्यांचा परिचय आहे. हा असा माणूस आहे, ह्यांनी प्रत्येक कुटुंबात गेल्यावर त्या कुटुंबाचा सदस्य होतो आणि प्रत्येकाला आपल्या कुटुंबात सामावून घेतो. एवढी ताकद त्या माणसाकडे आहे. अनेक आदर्श असतात, अनेक गोष्टी असतात, त्यांनी अनेक कामं केली, अनेकांनी त्यांच्या कामाबद्दल मांडलं आणि ते वास्तव आहे. मला ते आज त्यांची सेवापूर्ती समारंभ नाही आहे, हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. आणि आता इथून पुढं ते शासकीय सेवेतून निवृत्त होऊन समाजाच्या कार्यासाठी, समाजाच्या ह्याच्यासाठी ते त्यांचं कार्य करत राहत आहेत. त्यांना जास्त वेळ मिळेल आणि मला विश्वास आहे की ते त्यांची इमेज म्हणजेच आपली इमेज, त्यांची इमेज ही आपली इमेज आहे, ती आपली इमेज म्हणजे त्यांची इमेज अजून मोठी करतील आणि त्यांच्या हातून खूप काही चांगलं घडेल. त्यांना आणि वहिनीला म्हणजे त्यांच्या सहचारिणींना मी निरोगी दीर्घायुष्य लाभो असं शुभेच्छा देतो. आपण सगळे आलात आणि या कार्यक्रमात सहभागी झाला आणि असं जाणवलं नाही की बळच कुणीतरी बसलंय, अस्वस्थ होतंय. सगळे कार्यक्रमात पहिल्यापासून शेवटपर्यंत इन्व्हॉल्व होते. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी हा कार्यक्रमाचं संयोजन केलं त्यांचं विशेष अभिनंदन करतो, कारण का तर आज जागतिक मैत्री दिन आहे आणि मैत्री दिनाच्या दिवशी मित्राचं कार्याचा गौरव करणं हे अतिशय कौतुकास्पद आहे. त्यामुळे मी संयोजकांचं अभिनंदन करतो. मला या कार्यक्रमाला आल्याचा मनापासून आनंद झाला. खूप काही गोष्टी मनासारख्या भेटल्या, ऐकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. त्यामुळं या कार्यक्रमाला आल्याचं मला समाधान आहे. आपण सगळे या कार्यक्रमात सहभागी झाला, आपलं पुनश्च अभिनंदन. धन्यवाद.
किंवा संघटनेच्या कर्तबगारीमुळं अनेक हजेरी सहाय्यकांना कायम नोकरी मिळाली, पेन्शन मिळवून दिली. हा काही छोटा विषय नव्हता. अनेक कर्मचारी एम्प्लॉईज होते की ज्यांना एवढं कोणाला मिळवता आलं नाही, ज्यांना जे जे काही मिळवता आलं नाही. आज अंगणवाडीवाली आहेत, वनकामगार आहे, अनेक कामगार कर्मचारी होते. त्यांच्या लढ्याचा इतिहास खूप वेगळा आहे आणि हजेरी सहाय्यकांच्या लढ्याचा इतिहास खूप असा मोठा उंच पातळीवर आहे. आजही त्यांच्या सेवानिवृत्तीचा प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या दारापर्यंत संघर्षानं मोठ्या कौशल्यानं आम्ही लढवतोय आणि तो यशस्वी पण केला आहे. सरकारला भाग पाडलंय की पाठीमागची सर्व्हिस धरून ज्या ज्या लोकांच्या बिना पेन्शन होते त्या त्या लोकांना महाराष्ट्रातल्या तब्बल 2000 लोकांना पेन्शन देण्याचं संघटनेच्या वतीनं कार्य केलंय. 25-25, 30-30 लाख रुपये त्यांना मिळाले, 25-25 हजार रुपये पेन्शन मिळवून दिली. ह्या संघर्षातल्या मोठ्या संघटनेचा वाटा साजिद साहेबांचा माझ्याबरोबर नक्कीच आहे आणि मी जास्त आपल्यासमोर बोलत नाही. मनोगतात सूर्यकांतजी इंगळे यांनी साजिद साहेबांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख खूप मोठा केला आहे. साजिद शेख हे माझे तर मित्र आहेच आहे, परंतु ते माझ्या वडिलांचे सुद्धा शिष्य आहे. माझे वडील आणि ते सर्व सामाजिक चळवळीमध्ये खूप अग्रेसरपणे काम करतात. बेंदार चळवळीत असतील, भटक्या विमुक्तांच्या चळवळीत असतील किंवा अदरवाईज इतरही छोट्या मोठ्या चळवळीत आहेत. ते त्यांचे गुरु आहेत, माझे तर वडीलच आहेत. म्हणून संघर्षाचा वारसा आमच्या पित्यापासून ते आम्हा दोघांनाही लाभला. म्हणूनच आजच्या जीवनात आम्ही यशस्वी सफलतेने या संघर्षाची सर्वांना फळं चाखायला दिली. एवढंच मी माझं बोलतो. पुढील साजिद साहेबांचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावं आणि या पुढील कालखंडामध्ये ते आता सेवेत नाही म्हणून त्यांना अशी मी विनंती करतो या निमित्तानं संघटनेच्या कार्यासाठी राहिलेलं जे आपलं कार्य अधुरं स्वप्न राहिलेलं आहे त्याच्या पूर्ततेसाठी त्यांनी पूर्णपणे संघटनेसाठी वेळ द्यावा एवढीच माफक अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
पेक्षा अजून भाग्य कुठलं नाही. आमचे वडील सांगत होते, संपत्ती का संतती दोन्हीपैकी एक निवडा. भाग्यवान मुलं जन्मलेत काय लोकांच्या पोटी की झोपीच्या गोळ्या घेऊन सुद्धा झोप येणार का की त्यांचे कर्मच तसे असतात. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळालंय साजीजी. आज मला तुमचा शब्द तुम्ही नाही बोललं तरी काल मी येणारच होतो, पण तुम्ही काल परत आणखीन मला फोन केला, म्हणून तुमचं उर्वरित आयुष्य वेळेचं बंधन आहे. लोक चुळबुळ करायला लागले, वेळ भरपूर झालाय का की आमच्यामुळे वेळ झाला तुम्हाला. म्हणून मी जाता जाता तुम्हाला पंढरीच्या पांडुरंग चरणी मी विनंती करतो की यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो. आणि खतीबजींनी एक त्यांच्याकडे मागणी केली की यापुढे संघटनेला वेळ द्यावं. कार्यरत असताना वेळ दिला, आता तर पूर्ण वेळ द्यावा लागेल तुम्हाला. त्यामुळं काही राहिलेली संघटनेची मागणी राहिली, थोडासा काही निर्णय राहिला, ते आपण लवकरच निर्णय घ्यावा. आम्ही आमचे सभासद म्हणून तुमच्यासोबत.